सातच वाजलेत पण बाहेर अंधार बघा किती. असं कॅमेऱ्यात तर तुम्हाला उजेड दिसते पण याच्याशिवाय अंधार आहे. चलो, इकडं आम्हाला झोप आले. आ चलो, तर साफ करून झालेलं आहे आणि तिथं मला पुस्तक भेटलं आहे, श्रीमद भगवद्गीता. तर तो आता वाचून बघूया, म्हणजे वाचायला सुरुवात करते. चला, मस्त बिर्याणी एन्जॉय करून झाले. गौरांशीसुद्धा खाल्ले, मी सुद्धा खाल्ले आणि सकाळी लवकर उठलेला त्याच्यामुळं. चला मंडळी, वाजले सात वाजले. आता पटकन याची तयारी करते आणि कराटे क्लासला घेऊन जाते. हे सुद्धा गेलेत आज प्रयागराजला निघाले, म्हणजे इथून कामाला जातील, कामावरून डायरेक्ट ते तिथून जातील दहा वाजता, घरी नाही येणार. तर आता टाईम झाला आहे, याला सोडते कराटे क्लासला आणि मग दिवसभर vlog कंटिन्यू करूया. सातच वाजलेत पण बाहेर अंधार बघा किती. असं कॅमेऱ्यात तर तुम्हाला उजेड दिसते पण याच्याशिवाय अंधार आहे. चलो, इकडं आम्हाला झोप आले. आ चलो, चल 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 चल. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे. वाजलेत बारा. केस धुतलीत म्हणून मग आता सुकवते मस्तपैकी. आणि आज आहे आमच्या इथं मस्त बिर्याणी. आज जेवण नाही आहे, जेवण बनवायचं. आम्ही डायरेक्ट बिर्याणी खाणार आहोत आता बारा वाजेपर्यंत, बारा साडेबारापर्यंत येणार बिर्याणी. कपडे वगैरे एवढे ढीगभर काढलेले यांनी, टी शर्ट पॅन्ट डेंजर काढलेले. ते सगळं धुवून झालं, गौरांच्या अंघोळ झाले, नाश्ता झाला, बसल्या टी व्ही बघत. आता बिर्याणी आल्यावर बिर्याणी मस्त खायची. आणि हे गेलेत कुंभमेळा असतोय तिथं प्रयागराजला. तर आत्ताची फ्लाईट होती, ट्रेनची तिकीट नाही भेटली त्यांना म्हणून ते फ्लाईटला गेले. आम्ही कधी फ्लाईटला ब काय बोलतात सवारी करायचो जायचो काय माहिती. बघूया कधी नशीब उघडते.
तर ते तर जाऊन आलेत एकदा, आता हे दुसऱ्यांदा आहे. तर जाणार पण प्लेनने, येणार पण प्लेनने, असं त्यांचं आहे. सकाळी सा पावणे सात वाजता गेलेत ते कामाला आणि कामावरून डायरेक्ट तिकडनं मग एअरपोर्टला जाणार आहेत, घरी नाही येणार. आणि काल रात्री आलेच किती वाजता, लेट काहीतरी साडेदहा का द दहा वाजता आले ते. त्याच्यानंतर कधी बॅग भरली काय माहिती, त्याच्यानंतर नाही भरली, मला वाटते सकाळी भरली. असं त्यांचं आहे त्या टायमावरचं असते सगळं, आहे त्या टायमावर भरायचं, आहे त्या टायमावर निघायचं असं. चला बघू बिर्याणी आली का आता मग vlog कंटिन्यू करते.
लड़की को खेल लेना.
चला मस्त बिर्याणी एन्जॉय करून झाले, गौरांशीसुद्धा खाल्ले, मी सुद्धा खाल्ले. आणि सकाळी लवकर उठलेला त्याच्यामुळं झोपवलेला आहे, बिलकुल झोपत नव्हता बिलकुल. मला झोप नाही आली, मला झोप नाही आली, मी झोपणार नाही म्हणून झोपव झोपवला असं जरा ठोपटलं दोन मिनटं आणि झोपला. आता थोडासा त्या दिवशी तो चॉकलेट दाखवला तो खाऊन घेते, उठल्यावर त्याला पण देईन, त्याला पण लागते. आणि यांची फ्लाईट होती दोन वाजता, एक वाजता होती ती, दोन वाजताची झालेली. आता काय माहिती बसले आहेत की नाही, व्हिडिओ कॉल करते, मला बसल्यावर मला व्हिडिओ कॉल करा. तर वाजले संध्याकाळचे साडेसहा, पाच मिनटं आहेत. आणि आज बिर्याणी असल्यामुळं भाकरी वगैरे काय नाही एवढी अजून बिर्याणी.
व्हिडिओ
हा ना, पी एम जी बीत गेल्यात ग गुड्ड्या मॅडम आले आमची.
कधी?
अगं आई आणि त्या गेल्यात, आत्ताच गेल्या, पाच मिनटं झाले असतील. मी बोललो कोणाला,
चला येते मम्मी.
आई गेल्यात पी एम जी बीत. तर आता मी काय करत होते मला लक्षात नाही आलं. आता गौरांश खेळतोय बाहेर. हां, दिवाबत्ती करायची आहे, दिवाबत्ती आता लक्षात आलं मला, कारण साडेसहा वाजायला आल्यात आणि दिवाबत्ती करायला घेते आता. बिर्याणी तर एवढी आहे आज, फक्त बिर्याणी. आणि यांना व्हिडिओ कॉल केलेला आहे, आज पोचल्या नसतील अजून, बघू नंतर करते. दुपारी केल्यानंतर नव्हते पोचले. आता पटकन दिवाबत्ती करून घेते. आई मंदिरात जाऊन आल्या आणि मग पी एम जी पीत गेल्यात, काय नाही गेल्यात काय माहिती नाही. तर आता दिवा तर चालूच असतो आमचा दिवस रात्र, मी चालूच ठेवते. तर आता दिवाबत्ती करून घेते.
तर इकडचं मला खालचं साफ करायचं आहे सगळं सामान. बघू आता थोड्या टायमात करायला घेते, कधीपासून राहिलंय तर ते साफ करायला पटकन घेईन आता मी. एका साईडला गौरांशकडे सुद्धा लक्ष द्यायला लागतो, कारण मग मारामारी आणि ते ते चालू असतं, त्याच्यामुळे मग लक्ष द्यायला लागतं तिकडे. असं होते. आणि आता घरात मी एकटीच आहे, आई गेल्या तर आई गेले, भाऊ बाहेर, बाबा पण बाहेर, गौरांश बाहेर, ये पण बाहेर. चलो तुळशीमध्ये लावते. तर साफ करून झालेलं आहे आणि तिथं मला पुस्तक भेटलं आहे श्रीमद भगवद्गीता, तर तो आता वाचून बघूया, म्हणजे वाचायला सुरुवात करते. तर थोडंसं बॅडमिंटन चालू आहे.
मारला शॉट.
मारला मी सुद्धा थोडंसं खेळते. मोठं मार ना. हा
एवढं एवढं हळू मार.
टाइमपास चाललाय आमचा, टाइमपास.
घ्या नका.
अरे यो खेळत नाही नीट आणि मला पण देत नाही.
काका, तूच मार.
आ चला दूध गरम करून घेतलं. कॅमेरा बघा किती गंदा झालाय, मच्छर येते. गौरांश बसलाय बाबांजवळ पिक्चर बघत. आणि आता प्रोटीन पावडर. काय झालं?
मम्मी,
हा
मम्मी, मला शोभून दे दे ना.
कुठं आहे सोनू? ती आईने घेऊन गेली बघ,
केवढी आहे?
तेवढीच आहे सोनू, संपली.
नाही.
हा सोनू तू खाल्ली ना, बघितली ना पिशवी?
ए बाबा देतात जा.
आणि जास्त नाही खायचे, आता झोपायचं आहे.
जा तेवढीच आहे.
जा जराशी खाऊन ये.
मग जा, बाबांनी ठेवली तुला, जा लवकर. मी सकाळी आणून ठेवेन, जा जा आता.
आता प्रोटीन पावडर टाकून घेते आणि दूध पिऊन घेते. सव्वा दहा वाजले, साडे दहा वाजायला आले.
चला मंडळी, आता वाजलेत सा अकरा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. यांना आताशी फोन केला आणि मस्त खूप डेंजरवाली थंडी पडली तिथं, खूप बेकार थंडी आहे. असं महाबळेश्वरला पडते ना तशी थंडी. गौरांशने आता मार खाल्ला आहे म्हणून जरा गप्प बसलाय, नाहीतर सारखं नाटक चालू होतं त्याचं. गप बोलायचं काय करायचं ते काय नाही, नाही ते त्याचं चालू आहे. ते पण आता झोपायला गेलेत. व्हिडिओ एक रील टाकते त्यांनी झोपतील. पण खूप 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 थंडी आहे. कुठं गेलेत तर प्रयागराज कुंभमेळा तिकडं गेलेत. आता ते बुधवारी येतील. आज आम्हीच दोघं झोपणार, गौरांश आणि मी. ना गौरांश? हां सोनू, रे सोनू, रे सोनू, सोनू, सोनू हसतंय ना, हसतंय ना? तेव्हा हसायला पण दोन मिनटं लागत नाही, मार खायला पण दोन मिनटं लागत. गौरांशला पण, गौरांश तुला जायचं होतं ना प्लेनमध्ये, है ना? पप्पाने नाही नेलं. कधी जायचं आता, झोपायचं. चला ते ब्लँकेट घे, ब्लँकेट. चला आता झोपतो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.